नमस्कार राज्यातील महायुती सरकारमध्ये जागावाटपाच्या मुद्द्यावरून आतापासूनच दावे प्रतिदावे करण्यात येत असून यामध्येच मुख्यमंत्री शिंदे गटाच्या नेत्या आणि खासदार भावना गवळी यांनी आपल्या मतदारसंघावरती दावा ठोकत ही जागा मित्रपक्षाला सोडणार नसल्याचं म्हटलं आहे ही जागा कोणालाही देणार नसल्याचं म्हटलं आहे त्यामुळे भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटातील अंतर्गत वाद हा चवट्यावरती आला आहे नेमका यावेळी भावना गवळी काय बोलल्यात पाहूया प्रधानमंत्री नरेंद्र आणि या देशाचं राजकारण सुद्धा दादा बघताय आता मी असं म्हणेन की या राज्यामध्ये त्रिमूर्ती जे आहेत तीन मूर्ती म्हणजे आमचे शिंदे साहेब त्यांना मी कर्ण म्हणते कोणी गेला भाऊ गेले किती मोठी वाटे शंभर टाकले इकडे आठवले साहेबांना देऊन टाकला या पद्धतीने काम करना करना, या, या मान सन्मानित करते असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि या सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंह वाटा आहे ते आमचे चालक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सरकार बनवला आणि त्या सरकार मध्ये भक्कम पवारी दादा दबंग आमचे नेता दादा की दादागिरी तो सबसे आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ तुमचं नाव या ठिकाणी पहिले पण घ्यायचं तुम्ही नेते का राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे आणि निधीची कमी तर तुमच्या जवळ दिली हो त्या तुझ्यातून काय काय काढायचं ते काढून घ्या परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचं आहे आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मी असं सामाजिक विषय काही बोलणार नाही पण मी गरज या ठिकाणी सांगू इच्छित असं काही नाही सांगायची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही पण जेव्हा विषय निघतो तेव्हा सांग असं वाटतं की मेरी महाग नाही महाग केलं कारण पुढचं आपली स्वीकृत करायचे ढक्कन करायचे म्हणून मागणी इ करायचे आणि म्हणून मैं आपकी छोटे बहिन हूं बहन हूं और छोटी बहन को कभी भाई ये धागे का रिश्ता जो होता है ना लोग बोलते हैं ये धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया

तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा